नमस्कार मंडळी, मी Ratnakar Gaikwad. आज मी तुम्हाला एका यशस्वी शेतकऱ्याला भेटवणार आहे आणि हा तरुण शेतकरी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील केरले या गावातील सागर माने होय. तर या शेतकऱ्यानं असं केलं की 15 वर्षापूर्वी नर्सरी चालू केली आनंदी मंगल नावाची आणि ही नर्सरी आता 2.5 एकरात पसरलेली आहे आणि या नर्सरीमधून त्यांना महिन्याला साधारणपणे 1.5 लाख रुपये एवढे उत्पन्न मिळत आहे. ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण ही खरी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मी त्यांना भेटून त्यांच्या या माहितीचा लेखाजोखा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर इतरांनाही शेअर करा. मालक, तुमचं नाव सांगा की.
नमस्कार, मी सागर माने, आनंदी मंगल रोपवाटिका केरले.
हां.
आपली भाजीपाला रोपवाटिका आहे ज्योतिबा Panhala रोडवर केरले गावात. मग गेले 2009 पासून 15 वर्ष मी या व्यवसायामध्ये आहे.
15 वर्ष झाले तुम्ही या व्यवसायात आहे.
हां, 15 वर्ष.
बर, व्यवसायात म्हणजे सुरुवात कशी केली सर तुम्ही? या व्यवसायात कसा आला सर?
सुरुवात आमची स्वतःची शेती होती. दोघा भावांची आमच्या एक 10 एकर शेती होती.
10 एकर शेती तुमची होती.
त्यातून आम्ही भाजीपाला, ऊस पिकं करायचं. मग ह्यातून असं सुचत गेलं की बाबा रोपवाटिका सुरू करायचं.
मग आता सुरुवातीला नेमकं काय उत्पादन घेत होता या शेतीमध्ये तरी?
सुरुवातीला आम्ही ऊस आणि भाजीपाला पिकं इंटरक्रॉपमध्ये कोबी, फ्लावर, झेंडू वगैरे अशी पिकं घ्यायचं.
बर,
मग ह्यातूनच आम्हाला सुचलं की बाबा भाजीपाल्याची रोपवाटिका चालू करायचा.
भाजीपाल्याची रोपवाटिका चालू करायचं असं तुम्हाला वाटलं?
आपल्या ह्या एरियामध्ये कसं जवळपास 25-30 किलोमीटर एरियामध्ये कोणतीही रोपवाटिका नाही आणि इथं बरेचसे छोटे छोटे शेतकरी आहेत की भाजीपाला इथं प्रत्येक घरामध्ये केला जातोय.
हां. नाही. हां, बरोबर,
त्याच्यासाठी इथं आम्हाला वाटलं की बाबा हे एरिया भाजीपाला पिकासाठी चांगला आहे.
चांगला आहे. म्हणजे इथून मागणी भरपूर आहे.
आणि कोल्हापूर, हां, कोल्हापूर व्यापारपेठ पण तशी जवळ आहे,
हां.
मार्केट यार्ड भाजीपाल्याचं.
त्यामुळं तुम्ही जे इथं आता तुम्ही भाजीपाला म्हणजे कोणतं कोणतं आता तुम्ही काय काय इथं घेताय तरी?
तरी आम्ही इथं सगळं वांगं, मिरची, कोबी, फ्लावर, टोमॅटो ढबूमध्ये घेतोय, झेंडू शेवंतीमध्ये करतोय, दुसरं मग पपई, शेवगा पण देतोय.
बर.
आणि काय वेलवर्गीयामध्ये दोडका, कारलं, पडवळ,
कलिंगड वगैरे असते का?
कलिंगडं पण भरपूर असतं, कलिंगडं पण देतं.
आणि तुमच्याकडे हे असते का आपलं शेवगा वगैरे, आंबा वगैरे असं काय?
शेवगा देतो की, शेवगा देतोय. आंब्याचं कसं आता सीझनल राहतंय ते, जास्त करून जून महिन्यामध्ये वगैरे चालू असते.
जून महिन्यामध्ये असते.
बरं, आता मला एक सांगा, तुमचं एकूण एकर किती आहे म्हटलं तरी साधारणपणे?
हे आपलं आता नर्सरीमध्ये एक 2.5 एकर आहे की क्षेत्र.
ही नर्सरी 2.5 एकरात आता पसरल्या.
होय.
सुरुवातीला किती होतं क्षेत्र हे?
सुरुवातीला 3 गुंठ्यामध्ये.
3 गुंठ्यातून तुम्ही हे वाढवत वाढवत तुम्ही प्रगती करत गेला, ते आज 3 एकरात तुमची ही नर्सरी पसरल्या, बरोबर ना?
होय होय होय. होय होय. जवळपास एक 50 एक लेबर आहेत आपल्याकडं.
म्हणजे लेबर आता तुमच्याकडं 50 हाताखाली आहेत.
हा होय.
म्हणजे एवढं मेंटेन करत करत तुम्ही आता ह्या एवढ्या मोठ्या
हा, सुरुवात करत करत आता बरंचच आपलं काम इथून सांगली जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यात आपल्याकडं भाजीपाल्याचं परत साताऱ्यापर्यंत पण रोपं आपले जातात.
हां म्हणजे आता हा कोल्हापूर रत्नागिरी हायवे आहे,
इथून तरी 150-200 किलोमीटर एरियामध्ये आपलं सप्लाय राहतोय बऱ्यापैकी.
सप्लाय राहते, म्हणजे रोजचे कस्टमर असे तुमच्याकडे असतात.
होय. हां, कॅश फ्लोमध्ये पण इथे कॅशचे कस्टमर असतात ते.
हां, आता काही ठिकाणी मी आता बघितलं बुकिंग केलेलं असं लिहिलेलं आहे.
काय होतंय, ह्या सगळ्याला पिरियड कसं, सगळ्या पिकांचा पिरियड कमीत कमी 25 पासून 30 दिवस बिया टाकल्यापासून लागत असते.
हां हां
तर इथलं मार्केट कसं आहे, बुक इन ॲडव्हान्स म्हणजे सगळ्यांना आज टाकले, आज पाहिजे असेल तर आज मागायला येतात. मग ते तसं प्रोसेस नसते ना. प्रोसेस कसं, प्रत्येक रोपाची एक 25 दिवसाची त्याचा एक पिरियड असते.
बरोबर
ते आम्ही बऱ्यापैकी मग इन ॲडव्हान्स बुकिंग घ्यायला चालू करतो की बाबा तुम्हाला पाहिजे तर ह्या दिवसापर्यंत आम्ही देऊ शकतोय.
बरोबर. हां,
बुकिंग दिलं की कन्फर्म राहतं की बाबा त्यांची पण काहीतरी हे राहते.
होय की. मला आता जरा तुमचा प्लॉट दाखवताय फिरवून जरा.
दाखवतो की. आम्ही आता हे वांग्यासाठी वेगळं डिपार्टमेंट केलं इकडं ह्या साईडला.
आता हे वांग्याचं आहे का पूर्ण प्लॉट?
असं पूर्ण पूर्ण वांग्याचं आहे.
हां हां,
वांग्यामध्ये एक 2-3 प्रकारच्या जाती चालतात.
म्हणजे कोणत्या कोणत्या आता जाते तरी?
<clears throat> पांढरं वांग, पांढरं काट्याचं चालतंय, बिगर काट्याचं चालतंय, तांबडं चालतंय, खवऱ्या कलरचं आहे.
हां हां हां, तांबडं चालतंय. हां,
एक 4 जाती आपल्या इथं बऱ्यापैकी करतात. बऱ्यापैकी पांढरं काट्याचं आणि बिगर काट्याचं जास्त होतंय.
म्हणजे वांग्याच्या 4 जाती आता तुमच्याकडे अवेलेबल आहे.
हां हां.
बरं, ही किती दिवसाची रोपं असतात साधारणपणे म्हटलं तुम्ही?
साधारणपणे एक 25 ते 30 दिवसाची रोपं असतात विक्री करायला.
म्हणजे 25 ते 30 दिवसानंतर तुम्ही बाहेर पाठवताय, विक्री करताय.
हम्म. हो, किंवा इथं पण येऊन शेतकरी घेऊन जातात ना.
हां, बरं, आता मला एक सांगा, ही वांग्याची रोपं आहेत ही कस्टमरला कशी देताय?
हां
शेकडा वगैरे काय त्याचं काय प्राईस कशी ठरवत आहे?
हां, हे बऱ्यापैकी सगळ्याच शेकड्यावरच असते.
हां,
बऱ्यापैकी सगळ्या कंपन्यांची सीड असतात हायब्रिड.
बर.
कुठलेही धरलेले बॅच वगैरे काय असं विषय नसतात.
हम्म
ठराविकच व्हरायटी असतात की OP मध्ये असतात की ते धरलेले बॅपासून बनवलेलं असतं.
हम्म
तर हे सगळं हायब्रिड कंपन्याचं असतं, त्यामुळे सगळं शेकड्यावर राहतंय.
हम्म
आणि त्यांचं पण सीड काउंटमध्ये सीड येतंय, काही ग्रॅममध्ये येत असतंय.
हम्म हम्म.
मग त्यावर आम्ही ज्याच्या रेट कसा असेल त्याच्यावर आम्ही रेट ठेवत असतो त्याचं.
तरी शेकडा कशी रोपं जातात तर?
वांग्याचं एक 150 रुपये शेकडा असते.
हां,
मिरचीचं पण तसंच आहे.
म्हणजे एक रोप तुमचं साधारणपणे 1.5 रुपयाला पडलं म्हणायचं का?
टोमॅटो व्हरायटी वाईज असतात. हां, 1.5 रुपयाला.
1.5 रुपयाला पडलं.
होय.
अच्छा अच्छा. तर मालक, तुमच्या या नवीन प्लॉटमध्ये आता आपण आलोय. आता इथं नेमकं काय काम चालतं रोजचं तुमचं?
हे आमचं एक हार्डिंग विभाग आहे हा.
हा हार्डिंग विभाग. बर
याचे एक आम्ही प्रत्येकाचे वेगवेगळे डिपार्टमेंट केलेले आहेत.
बर.
हे हार्डिंग पॅसेजमध्ये आम्ही याच्यात कलिंगडं बनवतोय.
हां,
ही आमची कलिंगडाची रोपं आहेत बघा.
ही कलिंगड्याची रोपं काय?
साधारण आता ही 20-22 दिवसाची आहेत.
हम्म
याच्यामध्ये एक 2-3 व्हरायटी आहेत. हे मेलोडीचं आहे रोप, एक 22 दिवसापर्यंत आहे रोप हे सध्या.
हम्म. 22 दिवसापर्यंत रोप एवढं वाढतंय.
आणि याच्यामध्ये असे आम्ही स्टिकर वगैरे बनवलेले आहेत.
हम्म
हे कधी टाकलं, हे किती तारखेला आपण ह्याचं हे केलं, याचा लॉट नंबर काय आहे आणि व्हरायटी, हां व्हरायटी वगैरे कोणत्या आहे, याचे सगळे डिटेल आम्ही याच्यावर टाकले की जेणेकरून एवढे लेबर असतात, चुकून कोणी ती व्हरायटी तुम्हाला स्पेसिफिक तीच व्हरायटी पाहिजे असेल तर आम्ही त्याच व्हरायटीवर बऱ्यापैकी हे करतो.
हम्म. बर, अशी सगळी माहिती मिळणार. हां हां हां.
याच्यामध्ये सिम्बा पण आहे, 1901 आहे कावेरीचं, परत सागर किंग व्हरायटी आहे, 777 आहे नामदारीचं.
हम्म हम्म
हे कलिंगडासाठी आम्ही इकडे एक बनवलं आणि इकडं कांदा केला आहे. इथं वाफ्यामध्ये कांद्याची रोपं बनवला.
हम्म. आता महिला काय करतायत तिथं नेमक्या त्या का?
ते आता ते भांगला लागल्यात, भांगलण चालू आहे, त्याच्यातलं तण काढायचं चालू आहे.
बांगलन. बर बर
ते आमचा कामगार स्टाफ आहे सगळा.
बर.
एक
किती स्टाफ आहे आता तुमच्याकडे तरी साधारणपणे?
आता आमच्याकडे 40 भर आहे की
म्हणजे आता मला पूर्णपणे महिलाच दिसतात या ठिकाणी.
महिला पण आहेत, जेंट्स आहेत तिकडं पाणी मारायला.
बर, 40 एकूण स्टाफ आहे हाताखाली.
हां
बरं, आता इथं काय चाललंय नेमकं म्हणायचं या ट्रेमध्ये?
आता सीड सोईंगचं चाललंय काम.
हां,
हे बिया घालायचं ट्रेमध्ये.
बर.
ट्रेमध्ये आम्ही हँड सोईंग पण करतोय आणि मशीननं पण काम करतोय.
म्हणजे हातानं पण आणि मशीननं पण.
हां, मशीन पण आहे त्याच्यासाठी.
होय काय? म्हणजे ह्या दोन्ही पद्धतीनं शेडचं काम चाललं.
हां, जे मशीननं होत नाही ते हँड सोईंग होतं आणि जे मशीनचं आहे ते मशीननं करते ते.
हां हां, म्हणजे सोयीनुसार तुम्ही हे काम करताय.
हां, हो.
आता आपण आनंदी मंगल रोपवाटिका युनिट नंबर 256 या ठिकाणी भेट देणार आहोत. अतिशय मोठा प्लॉट आहे हा. आता मालक आहेत त्यांच्याकडून आता आपण आणखी माहिती घेऊया. बरं, या ठिकाणी आता काय काय चालू आहे?
इथं आता आम्ही शेवटचे म्हणजे डिस्पॅच करायचे असेल, शेवट इथं डिस्पॅच आमचं होतंय.
हम्म हम्म
इथे एक रोड बनवलाय, गाडीमध्ये इथं राहते आणि कॅरेटमधनं बाहेर आम्ही डिलिव्हरी द्यायचं असेल तर त्याच्यातनं देतोय.
हम्म हम्म.
तर ही शेवटची स्टेज म्हणजे काय होतं, ज्यांना हा मल्चिंग वगैरे करण्याची जी मल्चिंग शेती आली आता आधुनिकमध्ये, तर मल्चिंग शेतीमध्ये हार्डनिंग करायची जी प्रोसेस असते तर ती आम्ही इथं बनवतो.
तयार रोपे इथं मिळतात. हां. हम्म हम्म.
आणि इथं हार्डिंग प्रॉपर झालं की मग परत इथून लोडिंग होऊन ते बाहेर जातं.
बाहेर बाहेर पडतं.
आता इथं कशा कशाची रोपं आहेत तरी?
हे एक बाहेर आम्ही ह्याच्यासाठी या एरियामध्ये आपला पाऊस भरपूर असतोय, तर ह्याच्यासाठी ना हे कवरिंग एरिया म्हणजे हार्डनिंगमध्येच येतं हे.
हां हां. हम्म, हम्म.
पण थोडं ज्यावेळी पाऊस हेवी असेल त्यावेळी हार्डनिंग करायचं असेल तर आम्ही एक कवरिंग एरिया एक बनवला इथं, ज्यादा पावसा सुरक्षेसाठी.
हम्म, हम्म. म्हणजे सुरक्षेसाठी. पण याचा फायदा तुम्हाला आतापर्यंत चांगला होत आलाय?
हे पावसाळ्यामध्ये चांगलं राहतं ना, कवरिंग राहणं चांगलं राहतं.
हां हां. आणि तापमान वगैरे काय मेंटेन ठेवतं वगैरे?
त्याच्यामध्ये हार्डनिंग एवढं होत नाही, हार्डनिंगला ओपनमध्येच करावं लागतं, पण प्रोटेक्टसाठी चांगलं आहे ते.
हां. चांगला आहे ना.
होय.
आता या युनिटमध्ये काय काय चालतंय जरा ही माहिती मला व्यवस्थित सविस्तर दिली तर बरं पडेल.
इथं आम्ही काय करतो, कोकोपीट रॉ मटेरियल आहे, रॉ मटेरियल कोकोपीट असतं ना, त्याचे एक ब्रिक्स असतात, ते आम्ही हां विटा विटा असतात, तर त्याचे एक प्रोसेस करतो आम्ही इथं.
हां. काय म्हणला? बर बर. ब्रिक्स म्हणजे विटा? हां.
टँक आहे ते दोन, त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालून त्याचे एक प्रोसेस करतो आणि पूर्ण प्रोसेस करून याच्यामध्ये सगळे केमिकल्स काय औषध वगैरे वापरायचे असेल तर त्याच्यामध्ये तिकडं वापरून मिक्सिंग करून मग ते मशीनला परत हे आता ट्रे भरायला चालले ते हँड सोईंगला वगैरे त्याचा वापर करतो.
हम्म, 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 हम्म. बरं, समोर मशीन दिसते ती कशाची आहे म्हणला?
ते ह्याचे सीडलिंग सोईंगचे
आता इथं नेमकं काय काय केलंय म्हणायचंय?
हे पॉलिहाऊस आहे, पॉलिहाऊस आहे, 20 गुंठ क्षेत्र आहे याचं, 20 गुंठामध्ये एरियावर.
काय म्हणला? 20 गुंठे क्षेत्रात हे आहे, पसरलेलं आहे. हां.
ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे म्हणजे टोमॅटो, मिरची, कोबी, फ्लावर ह्याचं एक सुरुवातीपासून इथं सोईंग केल्यानंतर आम्ही ट्रे अरेंज करतोय आणि इथून मग परत हार्डिंगला बाहेर तिकडं 6 नंबरमध्ये 5 नंबरमध्ये काढतोय तिथं.
हम्म, हम्म. 6 नंबर पाठवत आहे. हम्म, हम्म. भरपूर मोठं क्षेत्र आहे तुमचं हे. आता यात कशाचं काय केलंय काय म्हणायचं?
त्याचं पॅकिंग पण केले, तुम्हाला दिसेलच ते लक्षात येईल की बाबा हे किती तारखेला टाकले, व्हरायटी कुठले, त्याचं नाव काय आहे
हम्म. हम्म, हम्म.
आणि याच्यावर लॉट नंबर सकट सगळं मेन्शन असते की बऱ्यापैकी काय प्रॉब्लेम आलेत तर याच्यावर लॉट नंबर पण असतो.
ढब्बू आहे ना? हम्म. Lot number.
म्हणजे जरी काही बिल आपण नाही दिलं तर त्याच्यावर लॉट नंबर ते पॅकेटचा टाकलेला असतोय, त्याच्यावरनं काय कंप्लेंट असले तर ते ट्रॅकिंग होतं त्याच्यावर.
हम्म, हम्म, हम्म. आता काही कस्टमरच्या नंतर कंप्लीट असते आता.
असं पण आपण केलंय ते. हां, कंप्लेंट आल्या तर समजते की ह्या बॅचमध्ये आपण कुणाकुणाला रोपं दिलीत, किती दिलीत.
हाय. हां, ह्या लॉटमधले.
प्रॉब्लेम आला तर सगळ्याच लोकांना यायला लागला.
येणार पाहिजे. हां, बरोबर बरोबर.
हां, तर ते त्याच्यासाठी एक चांगलं बनवलं आणि व्हरायटी चेंज होत नाहीत बऱ्यापैकी.
हम्म, हम्म.
समजा चुकून इकडला ट्रे इकडं कुठं गेला, मिक्स झाला तर ते व्हरायटीवर समजतं आपल्याला.
गेला. समजतंय.
पहिलं कसं व्हायचं ते प्रॉब्लेम काय व्हायचा, ती पांढरं वांगं तांबडं वांगं, मग एखाद्या लेडीनं चुकून जर ट्रे ते पांढऱ्याचा तांबड्या ठेवला तर त्याच्या कंप्लेंट यायच्या ना.
म्हणजे हा याचा एक फायदा आहे म्हणायचा. हं, हं. बरोबर बरोबर.
मग ते लक्षात येतं ते की बाबा हा पांढरं वांगं तेच असतं, पण काय होतं काही लोकांना पांढरं पाहिजे असतं, काही तांबडं, मग ते मिक्सिंग होत नाही बऱ्यापैकी.
हां, बरोबर बरोबर. होत नाही.
ते एक चांगला फायदा आहे त्याचा.
अच्छा अच्छा.
आणि आम्ही आता हे नवीन एक आता ग्राफ्टिंग युनिटचं एक मटेरियल आणलं आहे, ते एक आम्ही ग्राफ्टिंग युनिट एक बनवायला आलो आहे.
हं, हं.
म्हणजे आता आपल्या एरियामध्ये काय असं होतं आहे, बऱ्यापैकी विल्टिंग वांगं मरण्याचं प्रमाण, रोगराई ते भरपूर आहे रोग.
जास्त आहे.
हां, विल्टिंग होतं जास्त.
हं,
ते नेमकं फळात आल्यावर 1.5 महिन्यानं सगळं आपण खर्च करत जात राहतोय आणि ते फळात आल्यावर मरायला चालू होतं आहे.
हं, हं,
मग ते विल्टिंगचा एक प्रॉब्लेम असल्यामुळे त्याच्यासाठी आम्ही जंगली रोपाला कलम करून, हीच जात आम्ही जंगली रोपाला कलम करून देण्याचं एक युनिट बनवायला लागलो.
हं. नवीन तुमचा उपक्रम आहे.
हां हां, होय होय, चालू आहे आता आमचं काम त्याच्यावर.
हं.
तर त्याचा एक फायदा शेतकऱ्यांना चांगला होईल आणि त्याच्यामुळं काय फायदा होणार आहे, ते विल्टिंगचं एक प्रमाण एक ते पूर्ण बंद होईल आणि ॲव्हरेज चांगलं राहील.
अच्छा अच्छा.
व्हरायटी त्याच राहणार आहेत, त्याचं रूटस्टॉक फक्त चेंज होणार आहे आपलं.
हं, हं.
त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आम्ही वांगं, परत जे निमॅटोड होणारी पिकं आहेत, काकडी वगैरे, याच्यासाठी काम करणार आहे.
आता आपण आनंदी मंगल रोपवाटिकेच्या युनिट नंबर 7मध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आपल्याला शोभेची फुले, फळे, झाडे मिळतात. नेमकी कोणकोणती या प्रकारची झाडं या ठिकाणी आपल्याला भेटतात तरी?
हे आम्ही असंच नर्सरीला एक अटॅच म्हणून ठेवलं आहे की बरेचसेच जाता येतात असे कोल्हापूरचे वगैरे कस्टमर येतात, कोकणातले येतात आणि काही शेतकऱ्यांना पण काही लागतात झाडे, तर त्याच्यासाठी आम्ही हे बनवले.
हां हां, बरोबर बरोबर. हं,
तर किरकोळमध्ये असतं हे, जास्त काही एवढं नाही.
हं, हं.
तर इथं आम्ही ऑर्नामेंटल प्लांट्स म्हणजे शोभेची झाडं, इंडोअर काही प्लांट आहेत ठेवल्यात, फुलांची झाडं ठेवलेली आहेत.
हां, म्हणजे शोभेची वगैरे असं.
हां, शोभेची झाडं आहेत इथं.
हं,
असं इथं एक छोटंसं युनिट बनवलं आहे आम्ही, ह्याला अटॅच म्हणून असं केलं
हं, हं. जरा दाखवताय मला कुठली कुठली फुलं किंवा झाडं कोणती कोणती आहेत ती?
आहे. इथं थोडं नारळीची झाडं आहेत, हे फॉक्सटेल पाम, आरेका पाम, हे सगळी पाममध्येच आहेत.
हां हां हां.
मोरपंखी आहे, हे हे मोरपंखी, हे मोरपंखी आहे.
मोरपंखी कोणतं म्हणायचं यातलं? हे मोरपंखी म्हणायचं का?
हां, हे पेटरा आहे, हेलोकोनी आहे, तर ते झेंडूचं आहे आपलं.
हं. बर. हं, झेंडूसुद्धा आहे आपले.
झेंडूच्या पण आम्ही कुंड्या बनवल्यात. आरेका पाम आहे, कोनोकार्पस आहे, पेन्सिल पाईन आहे.
बर.
असे म्हणजे आपल्या इकडे रेग्युलर जे लावतात ते असं दिलेत आम्ही इथं ठेवल्यात थोडे थोडे.
हं. बागेत सहज काही लोक येतात आणि ही घेऊन जातात.
हां, असं गुलाबाची पण आहेत, परत जास्वंदाचे आहे.
हं, हं.
ते जास्वंदमध्ये पण आहे, जास्वंदमध्ये आहे तिकडे कलर, ते छोटे इकडे आहेत बघा.
हा, ही समोर जास्वंद दिसते. हा. हं.
हे जास्वंदामध्ये आहेत आपल्याकडे. जास्वंदामध्ये एक 5-6 कलरचे आपल्याकडे आहेत. जास्वंदाला आपल्याकडे भरपूर मागणी असते बऱ्यापैकी.
जास्वंदाला.
हे इथे जास्वंद ठेवलेत. ते केल्यांचे रबर प्लांट आहेत, व्हेरिगेटेड आहेत, व्हेरिगेटेडमध्ये पण येत आहे.
म्हणजे भरपूर व्हरायटी तुमच्याकडे भेटते इथं.
हो हो.
आता मला या ठिकाणी येऊन आश्चर्य वाटलं की तुम्ही आता किती वर्ष झालं म्हटलं तुम्ही हे काम करताय?
15 वर्ष झाली 2009 पासून.
15 वर्ष झालं तुम्ही हे काम करत गेला आणि तुम्ही आता 3 एकरात तुमची ही नर्सरी पसरल्या, 2.5 ते 2.5 एकरापर्यंत पसरल्या.
अडीच एकरामध्ये आहे. हां.
म्हणजे हे खूपच कौतुकास्पद आहे. आणि मला एक सांगा की आतापर्यंत तुम्हाला महिन्याला किंवा आठवड्याला कितीपर्यंत प्रॉफिट होत गेलं तरी साधारणपणे?
आता तसं काय होतंय, सगळं तरी विषय हिशोब आहे तो सगळा क्वांटिटीवर आहे.
बर.
जेवढं क्वांटिटी जास्त जाईल तेवढा प्रॉफिट जास्त राहतो.
हम्म.
मग हे मार्केट कसं आहे की बुकिंगचं वगैरे काय बऱ्यापैकी प्रोसेस कमी येतात सगळं, म्हणजे 11th आवरला ज्या व्हरायटी पाहिजे त्या द्यायला लागतात.
हम्म.
जर तसं असेल तर मग एखाद्याला डिमांड कमी, एखाद्याला कमी जास्त राहतंय.
हां, काय काय याला कमी जास्त.
ते सगळं गावडाव असते मार्केटचं आणि त्यात वातावरणावर पण असते.
हां. हम्म.
तरी महिन्याला तुम्हाला सांगतो ॲव्हरेजली 1 ते 1.5 लाखापर्यंत प्रॉफिट राहतोय आपल्याला.
म्हणजे महिन्याला तुम्ही
1-1.5 लाखापर्यंत मिळवू शकतोय.
1 ते 1.5 लाखापर्यंत तुम्हाला ह्यात पैसे सुटतात मागं असं.
होय होय होय.
म्हणजे चांगली कमाई ह्यातनं तुम्हाला होऊ लागली.
हो आहे. जॉब करण्यापेक्षा तर चांगलंच आहे ना.
हां, म्हणजे तुम्ही हा निर्णय घेतला ते अतिशय योग्य ठरला आणि तुमचं ह्यातच करिअर घडत गेलं.
हां. हो हो. आणि पहिल्यापासून काय आपल्याला शेतीची आवड असल्यामुळं आपल्याला आनंद आहे याच्यात.
हां.
नाही एवढं झालं तरी.
अच्छा अच्छा. मग तुम्हाला ह्या कामी आणखी कोण कोण मदत करतं तरी?
माझ्या घरातली सगळी, मुलगा पण करतोय, मुलगी करत्या, सगळ्यात जास्त मिसेस करत्या.
हं. हां.
ती तरी लेडीजच्या टीम मागं असते, ती सगळे हँडल ती करते बऱ्यापैकी.
हं. बर.
आणि बाकी काही सुपरवायझर वगैरे असतात. स्टाफ सगळा आहे आपला 40. बऱ्यापैकी टीम का चांगलं काम करते आपलं.
हां, म्हणजे आता त्यांना सुद्धा आयडिया आला असेल की बाबा कुठलं काम.
आणि त्यांच्या सपोर्ट, हां, त्यांच्या सपोर्टमुळंच आपण हे सगळं हे करू शकालो.
अच्छा अच्छा. बरं सर, तुमची नर्सरी किती ते किती वाजेपर्यंत उघडी असते किंवा का किती कामकाज?
सकाळी 8:30 ते 5:30 असते.
हां.
दुपारी काही बंद वगैरे काय नसते. परत आठवड्यातले सगळे वार सुट्टी वगैरे काय अशी हे नाही आहे. दररोज चालू असतं हो.
रोज चालूच.
आणि सणाचं पण बऱ्यापैकी चालू राहतं.
हं. हं. समजा ऑर्डर आली.
बंद हा विषय बऱ्यापैकी कमीच असतो.
हं. अच्छा, तुम्ही चांगली माहिती दिली एकंदरीत आणि तुमचं हे प्रगतीपथावरचं पाऊल इतरांसाठी ही प्रेरणादायक आहेत.
हां.
आता काही तरुण वगैरे असतात, काहीतरी खटापट करत असतात शेतीत, काहीतरी नवीन काहीतरी करण्याचं असते आणि तुमच्या या प्रयत्नातून आणखी काही लोक किंवा तरुण यात भाग घेतील असं मला वाटतं नक्कीच.
सगळ्या तरुण, हां. नाही नाही, बरोबर बरोबर. नाही, सगळ्याच तरुणांनी काय करायला पाहिजे ह्याच्यात की सातत्य ठेवायला पाहिजे.
हं.
सातत्य ठेवलं की सक्सेस होतंय.
हां.
तेवढा विश्वास ठेवून काम करायला पाहिजे आणि कष्ट केलं पाहिजे. कष्टाशिवाय काय पर्याय नाही आपल्याला.
बरोबर बरोबर.
शेतीमध्ये तर तेच आहे, सातत्य ठेवलं पाहिजे.
हं.
धरसोड केली की काय होऊ शकणार नाही मग.
हां हां.
धन्यवाद.
Okay, thank you.
तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.